नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुप्रीमो राज ठाकरे. राज ठाकरे सहसा मातोश्रीवर जात नाहीत. हे काही निमित्त असेल विशेष तरच मातोश्रीवर जातात. मातोश्री म्हणजे बाळासाहेब ठाकरे नंतर आता सध्या त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान, शिवसैनिकांचं प्रेरणास्थान मातोश्री. मातोश्रीवर आज सकाळी राज ठाकरे अवतरल्याने उद्धव ठाकरे यांना तर तमाम प्रचंड आनंद झाला आहे, पण तमाम शिवसैनिकांनाही आनंदाची भरती आली आहे. निमित्त तसं आहे, राज ठाकरे आणि मातोश्रीवर, राज ठाकरे मातोश्रीवर गेले ही जोरदार चर्चा आहे. निमित्तही तसंच असं की उद्धव ठाकरे यांचा आज 65वा वाढदिवस, त्यानिमित्ताने राज ठाकरेंनी स्वखुशीने स्वतःहून आज मातोश्रीवर धाव घेतली आणि आपल्या भावाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. म्हणजे दोघांची गळाभेट बाळासाहेबांच्या फोटो समोर झाली, हे विशेष. दोघांमध्ये 20 मिनिटं चर्चा आली याची माहिती आहे. 20 मिनिटं काय बोलले असतील ते. युतीच्या चर्चांना पुन्हा एकदा जोर आला आहे. हे दोघं गेल्या महिन्यात 20 वर्षानंतर एकत्र आले होते. ते त्याचं निमित्त होतं ते मराठी विजय मेळावा. मराठीच्या मुद्द्यावर दोघा भावांनी जोरदार लढाई दिली आणि फडणवीस सरकारला हिंदी सक्तीचा आदेश मागे घ्यावा लागला. तो आनंद शिवसैनिकांनी मेळावा घेऊन साजरा केला. त्या मेळाव्याला दोन्ही भाऊ एका व्यासपीठावर आले होते. त्यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. या त्यांच्या वाक्यावर प्रचंड टाळ्या पडल्या होत्या. उद्धव ठाकरे त्या मेळाव्यात म्हणाले होते की महाराष्ट्राच्या हितासाठी जे जे करायचं ते आम्ही करू. तेव्हाच ते येत्या महापालिका निवडणुकीत युतीचे संकेत मिळाले होते. या दोघा भावामध्ये युती होईल, मनसे आणि उबाठा, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
ही गोष्ट महिनाभरापूर्वीची, पण त्यानंतर या दोघा भावामध्ये काही काही या दोघांच्या छावणीतून कुठल्याही निरोप, कुठल्याही हालचाली दिसल्या नाहीत. त्यामुळे युती युती होणार की नाही अशी शंका म्हणजे शिवसैनिकांना पडली होती. परंतु आज अचानक उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्ताने युतीच्या चर्चांना नव्याने वेग आलाय, जोर चढलाय. काय चर्चा झाली दोन भावामध्ये ते मागे पुढे लक्षात येईल, परंतु हे दोन भाऊ जवळ येत चालले आहेत हे महत्वाचं आहे. दोन भाऊ जवळ येत चालले आहेत. आधी तसं विजय मेळाव्यात दोघं आले होते एकत्र, परंतु दोघांचं बोलणं दोघांचं थोडं वेगळंच होतं. पण आज ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत ओसंडून वाहत होता, त्यामुळे ते चित्र काहीतरी वेगळं होतं. दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यांची बॉडी लँग्वेज आज स्पष्ट सांगत होती. आता मीडियाशी काही दोन भाऊ काही बोलले नाहीत, परंतु आता ते त्यांची देहबोलीच बरंचसं काही बोलून गेली. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीत हे दोन भाऊ एकत्र दिसणार या शक्यतेने शिवसेनेमध्ये दोन्ही म्हणजे जोश आहे, जल्लोष आहे. निवडणुकीच्या तोंडावर हे दोन भाऊ एकत्र येत आहेत असं एक चित्र या निमित्ताने तयार झालेलं आहे. तुम्हाला मी सांगतो, राज ठाकरे यांची आजची मातोश्री भेट बरंच काही सांगून गेली आहे. राज ठाकरे सहसा मातोश्रीवर जात नाहीत, क्वचितच. म्हणजे 6 वर्षापूर्वी आपल्या मुलाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी राज ठाकरे मातोश्रीवर गेले होते. ते घरचं काम होतं. त्याच्या आधी 13 वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरेंची तब्येत बिघडली होती, तेव्हा राज ठाकरे मातोश्रीकडे धावले होते.
त्यानंतर सहसा कुठे मातोश्रीवर फिरकले नाहीत. विजय मेळाव्यासाठी दोन भाऊ एकत्र आले होते. त्यानंतर आता राज ठाकरे मातोश्रीच्या पायऱ्या चढल्या आहेत. मातोश्रीच्या पायऱ्या चढले राज ठाकरे. हा शुभसंकेत शिवसैनिक मानतायत. काय वाटते तुम्हाला, महापालिका निवडणुकीत हे दोन भाऊ एकत्र लढतील की पुन्हा एखादा खुलासा येईल की बाबा हे या भेटीचा राजकारणाशी काही संबंध नाही, ही कॅज्युअल भेट होती, हॅपी बर्थडे करायसाठी भेट होती, यात राजकारण नाही वगैरे वगैरे असा. एकूणच महाराष्ट्राचं पूर्ण लक्ष या दोन भावांकडे लागलेलं आहे. एक दोन भाऊ एकत्र आले तरी महापालिका निवडणुकीच्या निकालावर, खास करून मुंबईच्या, मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक या चार शहरांच्या किमान परिणाम होणार आहे. भाऊ एकत्र आले तरी आणि नाही आले तरी. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट करा. नमस्कार.